बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
आवाज कोणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याला पीक विमा, शेतीमालाला भाव, शेतीमालाला भाव.
नमस्कार, आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची महत्त्वाची बातमी नांदेड जिल्ह्यातील देगलूर तहसील कार्यालयातून येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मराठवाड्यात Kya Hua Tera Vada या नावाने एक मोठे जनआंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे प्रश्न आणि भाजप सरकारने त्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करणे हा आहे. मराठवाडा संपर्क प्रमुख आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली तसेच नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात आणि जिल्हा प्रमुख भुंजक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज 5 जून 2025 रोजी देगलूर तहसील कार्यालयात शासनाविरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेच्या वतीने तहसीलदार भरत सूर्यवंशी यांच्यामार्फत शासनाला एक निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी बांधव आणि शिवसैनिक सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजप सरकारवर शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पूर्ण न केल्याचा आरोप केला. निवेदनात शिवसेनेने शासनाकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन पूर्ण करावे. पीक विम्याची प्रभावी अंमलबजावणी करावी. शेतीमालाला योग्य भाव मिळावा. खते, बियाणे आणि फवारणी औषधांचे दर कमी करावेत. शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा करावा. लाडक्या बहिणीला दरमहा 2100 रुपये देण्याचे आश्वासन पूर्ण करावे. हर घर जल योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावी. 25 लाख सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार आणि नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात. 45,000 गावांना पाणंद रस्ते उपलब्ध करावेत. बोगस आणि निकृष्ट दर्जाच्या बियाणे व खतांच्या विक्रीची चौकशी करावी. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे, जिल्हा समन्वयक नागनाथ वाडेकर, मतदारसंघ प्रमुख पांडुरंग पाटील थडके, युवा सेना तालुका समन्वयक भागवत पाटील सोमूरकर, अल्पसंख्याक सेना शहर प्रमुख सय्यद मीर, सय्यद हनुमिया तसेच इतर अनेक शिवसेना पदाधिकारी आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी शासनाविरोधात तीव्र निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हे आंदोलन 5 जून ते जून 12 या कालावधीत मराठवाड्यातील विविध ठिकाणी सुरू राहणार आहे. शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागेपर्यंत आणि सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण होईपर्यंत हा लढा असाच सुरू राहील. ही होती देगलूर तहसील कार्यालयातील शिवसेनेच्या Kya Hua Tera Vada आंदोलनाची सविस्तर बातमी.
शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संपूर्ण मराठवाडा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये विरोधी पक्षनेते, मराठवाडा शिवसेना नेते मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब व नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख मान्य श्री बबनरावजी थोरात साहेब, जिल्हा प्रमुख भुजंगजी पाटील साहेब यांच्या आदेशानं संपूर्ण मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं एक आंदोलन आहे. तहसीलदारांना निवेदन देण्याचा आज सुरुवात आहे. तर हे आंदोलनाचं कारण म्हणजे मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये व लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ह्या भाजपवाल्यानं निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करणार. दिले की नाही आश्वासन? सात बारा कोरा करणार, शेतकऱ्याला पीक विमा देणार, शेतीमाल दुप्पट करणार, शेतीमालाचे भाव वाढणार, खताचे बियाणाचे दर कमी करणार, शेतकऱ्याला 24 तास वीज पुरवठा देणार, हर घर हर जल, घर घर जल. कोणाला जल भेटलं? कोणाला पाणी भेटलं? कोणाला घर भेटलं? 45,000 गावामध्ये पांदर रस्ते देणार. कोणत्या गावाला पांदर रस्ते झालेले नाहीत. लाडक्या बहिणीला 21,000 रुपये, 2100 रुपये अनुदान देणार. 2100 रुपये तर देणारच नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी 1.5 कोटी महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणीला अनुदान मिळत होतं. पण निवडणुका संपल्या, काम संपलं, आपला काम बंद, भाड में जाई जनता. असं हे भाजपवाल्यांचं या ठिकाणी खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे दात वेगळे आहेत. आपल्या गोरगरीब भोळ्या बाबड्या जनतेला, शेतकरी, शेतमजूर, दीनदलित, माता भगिनीला खोट्या नाट्या आश्वासना देऊन, खोट्या नाट्या भूलथापा देऊन, कोपऱ्याला गुळ लावून मतदान घेतलं. निवडून आल्यानंतर मात्र सगळ्या गोष्टीचा त्यांना विसर पडलेला आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता.
मराठवाडा संपर्क नेते, विरोधी पक्षनेते मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख मान्य श्री बबनरावजी थोरात साहेब, नांदेड जिल्हा प्रमुख मान्य भुजंग पाटील साहेब यांच्या आदेशानं संपूर्ण मराठवाड्यामध्ये दिनांक 5 जून ते 12 जूनपर्यंत हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आहे. आज या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबाला पक्षश्रेष्ठीच्या आदेशानं तहसीलदार साहेबाला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी माननीय मोदी साहेबांनी 2014च्या निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर आलं, भाई और बहनों, हम सत्ते में आते ही किसानों का सारा कर्जा माफ कर दूंगा. एक रुपयेची कर्जमाफी अद्यापर्यंत झाली नाही. भाई और बहनों, किसानों को माल मैं दुगना कर दूंगा, किसानों के खेत मालों को भाव दूंगा. ह्या सगळ्या बोलायचीच बात, बोलायचीच कडी, कोपराला गुळ लावण्यात आलं. गोरगरीब भोळ्या बाबड्या शेतकरी, शेतमजूर, दीनदलित माता भगिनीचं मतं घेण्यात आले, सत्तेवर बसले आणि सत्तेवर बसल्यानंतर त्यांनी दिलेले आश्वासनं या ठिकाणी त्यांना विसर पडली. म्हणून या ठिकाणी त्यांना जागा करण्यासाठी हे आमचं आंदोलन या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. Kya Hua Tera Vada, वो खसम वो इरादा, बोलेगा इस दिन भाजप तेरा क्या होगा, सत्यानाश होगा. भाजपनं जे जे आश्वासन दिलं होतं मागील झालेल्या 6 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी त्या महायुतीच्या शासनानं शेतकरी बांधवाला आश्वासन दिलं होतं, आम्ही सत्तेवर आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. केला काय कोरा? कोणताही कर्जमाफी या ठिकाणी झालेलं नाही. उलट या राज्याचा अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणतो की शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही, आपण कर्ज भरावं, असं बेश्रमपणाचं वाक्य त्या ठिकाणी अर्थमंत्री या ठिकाणी बोलतो शासनाच्या वतीनं. पीक विमा देतो म्हणणारे, अजून पीक विमा शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. शेती मालाला भाव देतो म्हणले, आज काय भाव आहे? सोयाबीनला काय भाव आहे? कापसाला काय भाव आहे? जे 10 वर्षापूर्वी जे कापसाला सोयाबीनला भाव होता तेच भाव आज आहे. सत्तेवर आल्याबरोबर आम्ही खताचे भाव कमी करू, बियाण्याचे भाव कमी करू म्हणणारे, आजपर्यंत खताचा भाव कमी झाला नाही, आजपर्यंत बियाण्याचा भाव कमी झाला नाही. एकीकडे खताचे भाव आकाशाला भिडलेले आहेत, उलट दुसरीकडे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, कर्जमाफी नाही. लाडक्या बहिणीला 21 रुपये अनुदान देतो म्हणले होते, लाडक्या बहिणीला 21 रुपये अनुदान तर दिलेच नाहीत, पण उलट निवडणुकीच्या पूर्वी 1.5 कोटी महिलांना या ठिकाणी अनुदान होतं. चौकशीच्या नावाखाली खोट्या नाट्या चौकशा लावून असंख्य शेतकरी, असंख्य महिलांचं लाडक्या बहिणीचं अनुदान बंद करण्याचा महापाप या ठिकाणी केलेला आहे. 17 लाख महिलांना या ठिकाणी अनुदान बंद झालेलं आहे. कर्जमाफी करतो म्हणजे ते केले नाहीत, म्हणून या महाराष्ट्रातील जगाचा पोशिंदा अन्नदाता बळीराजा आपण त्याला म्हणतो, हा बळीराजा आपलं कुटुंबाला वाऱ्यावर सोडून, कुटुंबाला अनाथ करून त्या ठिकाणी आत्महत्या करतोय. पण त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याकडे कोणाला या शासनाला बघायला वेळ नाही. हर घर योजना, हर घर जल, कोणाला जल मिळालं, कोणाच्या घरात पाणी गेलं, कोणालाच काही या ठिकाणी झालेलं नाही. म्हणून या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आंदोलनाचा पुकार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. एवढ्यावर या शासनाला, रावण रूपी शासनाला, कुंभकर्णाचं झोपाचं सोंग घेणाऱ्या शासनाला, गेंदाच्या कातडीच्या शासनाला जर जाग आली नाही, जर शेतकऱ्याच्या मागण्या कर्जमाफी झाली नाही, शेतीमालाला भाव मिळाला नाही, पीक विमा मिळाला नाही, खताचे बियाणाचे भाव कमी झाले नाहीत, तर आम्ही या शासनाला सळो की पळो या ठिकाणी करून देऊ, असा गर्भित इशारा आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना या ठिकाणी दिलेला आहे.